नमस्कार मित्रांनो, entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी टेलिव्हिजनवरील सर्वात मोठा कार्यक्रम बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची सर्वत्र चांगलीच हवा आहे. बिग बॉस मराठी 6चा पहिला आठवडा वादाच्या ठिणग्यांनी, टास्कने आणि काही भावूक क्षणांनी गाजला. आता यंदाच्या सीझनचा पहिला भाऊचा धक्का पार पडणार आहे. या भाऊच्या धक्क्यावर सदस्यांची पोलखोल होणार आहे. कलर्स मराठीने या भागाचा एक प्रोमो शेअर केला आहे. या शेअर केलेल्या प्रोमोमध्ये रितेश भाऊ तन्वी कोलते आणि रुचिता दामधर यांची चांगलीच शाळा घेताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये पाहायला भेटतं की रितेश यांनी रुचिताच्या वागण्यावरही निशाणा साधला. सुरुवातीला रुचिताने स्वतःची ओळख वाघीण म्हणून करून दिली होती, ज्याचा संदर्भ घेत रितेश म्हणाले, महाराष्ट्राने पहिल्यांदाच स्वतःला पंजा मारणारी वाघीण बघितली. रितेशने तिच्यावर टीका करताना अत्यंत मार्मिक विधान केलं. ते म्हणाले, महाराष्ट्राला वाटलं होतं की तुम्ही या घराचा व्हाईस व्हाल, पण सध्या तुम्ही या घराचा फक्त नॉईस आहात, असं म्हणत रितेशने रुचिताचा चांगलाच माज काढला. प्रोमो पाहून प्रेक्षक देखील प्रचंड खुश आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.